हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आपण एक दोन कस्टमरपासून आपण आठवड्याला 4 ते 5 कस्टमर कसे होतील, म्हणजेच आपण थोडक्यात आपल्या शिवणाचा स्पीड वाढवण्याबरोबर कस्टमरही कसे वाढवायचे याच्या छोट्या छोट्या टिप्स आज पाहणार आहोत. तर मी जेव्हा शिलाई काम चालू केलं होतं तेव्हा आठवड्याला एखादा कस्टमर किंवा एखादाच ब्लाऊज, त्यावरून मी आज 3 ते 4 रोजचे जे ब्लाऊज येतात तर हे कसे वाढवले, तर याच्या माझ्या स्वतःच्या अनुभवातून ज्या टीप आहेत तर त्या मी तुम्हाला आज सांगणार आहे बघा. तर त्या तुम्ही जर फॉलो केल्यात किंवा जर तुम्हाला आवडल्या तर त्या तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. तुम्हाला नक्की 100% त्यातून फायदा होईल बघा आणि थोडा फरकही जाणवेल. तर पहिली टीप मी सांगते की जेव्हा तुम्ही इतरांचे ब्लाऊज शिवायला घेणार असतात तर तेव्हा पहिल्यांदा तुमच्या ब्लाऊजचं फिनिशिंगकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. आणि ब्लाऊजचं फिनिशिंग जर तुमचं सुंदरच असेल तर त्याच्याही आधी तुम्ही तुमचे जेव्हा स्वतःचे जे घरचे ब्लाऊज आहेत तर ते पहिल्यांदा तुम्ही ट्राय करायला चालू केलं पाहिजे बघा. म्हणजे स्वतः अप टू डेट राहिलं पाहिजे, स्वतःचे ब्लाऊज एकदम परफेक्ट आणि थोडे थोडेसे डिझायनर असे तुम्ही शिवले पाहिजेत. कारण आपण जेव्हा बाहेर एखाद्या दुसऱ्या कार्यक्रमासाठी वगैरे जात असतो त्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो हे माहीत झाल्यानंतर लेडीज कशा करतात बघा, तर आपल्या ब्लाऊजकडे त्यांचं लक्ष असतं. आपले जर ब्लाऊज एकदम परफेक्ट असे बसणारे असतील आणि त्यानंतर छान फिनिशिंगचे असतील तर नक्कीच तुम्हाला कस्टमर हे मिळून जातात. म्हणजे ज्या लेडीज असतात त्यांना जर फिनिशिंग चांगलं व्यवस्थित दिसलं, गळे वगैरे छान डिझायनर किंवा सिम्पल जरी ब्लाऊज असलं पण ते एकदम परफेक्ट बसलेलं जर दिसलं तर त्या नक्कीच तुमच्याकडं ब्लाऊज टाकतील. त्यानंतर जर तुमच्या घरात छोट्या लहान मुली असतील, मोठ्या शाळेला वगैरे जाणाऱ्या मुली असतील तर त्यांचे तुम्ही वन पीस वगैरे पण ट्राय करू शकता. म्हणजे त्यातूनही तुम्हाला कस्टमर मिळतील. म्हणजे अगदी ब्लाऊजच असं नाही तर तुम्ही छोट्या छोट्या कपड्यांपासूनही सुरुवात केली पाहिजे. म्हणजेच लहान मुलींचे ड्रेस, टोपडी, दुपटे हे जरी तुम्हाला शिवायला आलं तर ते तुम्ही घेतलं पाहिजे. त्यातूनच आपलं मोठं मोठं कस्टमर म्हणजे ब्लाऊजचं असू दे, घागरा ड्रेस असू दे, वन पीस असू दे, हे कस्टमर आपल्याला मिळायला सुरुवात होते बघा. तर छोटे छोटे जे कपडे असतात तर तेही तुम्ही शिवायला हळूहळू घेतले पाहिजेत, त्यातूनच तुमची नक्कीच सुरुवात होईल बघा. तर त्यानंतर झालं, आता दुसरा त्यानंतरचा पॉईंट म्हणजे आपले जे आपल्या शेजारी जर इतर कोणी ब्लाऊज शिवत असतील किंवा इतरही काही कपड्याची दुकानं असतील, लेडीज टेलर वगैरे, तर त्या तिथं तुम्ही न चुकता एखादी भेट द्यायची आहे. म्हणजेच की जर त्या ब्लाऊज शिवत असतील तर त्यांना ब्लाऊजचे पार्ट जोडण्यासाठी किंवा हातशिलाई वगैरे इतर कामांसाठी काही वर्करची गरज आहे का हे तुम्ही बघायचं आहे. ब्लाऊजचे पार्ट जोडण्यासाठी बघा आज अनेक ठिकाणी वर्कर ठेवले जातात, म्हणजे हाताखाली एखादी दुसरी लेडीज ठेवली जाते, तर तिथं तुम्हाला नक्की संधी मिळू शकते. आणि जर तिथं तुम्ही अस्तरही जोडताना आपलं फिनिशिंग आलं व्यवस्थित जर तुम्ही केलं तर तुम्हाला नक्कीच त्या एखाद्या वेळेस म्हणजे एकदम सोपे वगैरे ब्लाऊज असतील, सिम्पल ब्लाऊजपासून त्या तुम्हाला शिवायला देऊ शकतात बघा. तर इथूनही तुमची सुरुवात होऊ शकते. तर छोटे छोटे किंवा जर त्यांनी डायरेक्ट जर त्या तुम्हाला एखादा कपड्याचा प्रकार किंवा फ्रॉक, टोपडी वगैरे शिवायला दिलात तर तिथूनही तुमची हळूहळू शिवण्याची सुरुवात होऊ शकते बघा. म्हणजे कोणताच कपडा प्रकार तुम्ही शिवायला नाही म्हणलं नाही पाहिजे. पहिल्यांदा कोणताही प्रकार तुमच्याकडे आला तर तो तुम्ही घेतला पाहिजे बघा शिवायला, आणि त्यामध्ये तुमचं फिनिशिंगही तुम्ही दाखवलं पाहिजे. आणि त्यानंतर जर तुमच्याकडे जेव्हा हळूहळू एखादा दुसरा कस्टमर जर विचारायसाठी आले की ब्लाऊज किती शिलाई वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही जे इतरांचे रेट आहेत तुमच्या एरियामध्ये तर त्यांच्यापेक्षा 10-20 रुपये हे कमी घेतले पाहिजेत बघा सुरुवातीला, जेणेकरून तुमचा कस्टमरचा जो क्राऊड आहे तो हळूहळू वाढायला सुरुवात होईल. कधीही बघा ज्या लेडीज असतात त्या कमी शिलाई कुठं असते तर ते त्या शोधात असतात आणि एखादा दुसरा ट्रायलसाठी तर त्या ब्लाऊज टाकतीलच. आणि जेव्हा त्या ब्लाऊज टाकतील तुम्ही व्यवस्थित त्यांना फिनिशिंगसह ब्लाऊज शिवून द्याल आणि त्यांना तो पसंत पडल्यानंतर त्यानंतर तुम्ही पुढच्या ब्लाऊजपासून त्यांची आहे तितकी शिलाई घेऊ शकता बघा. तर हा झाला तिसरा पॉईंट. त्यानंतर फिनिशिंगकडं तर आपण नेहमीच लक्ष दिलंच पाहिजे, पण आता जर तुमच्याकडे आठवड्याला एखादा दुसराच ब्लाऊज असेल, मग कमी ब्लाऊज असतील शिवायला, तर काहीच टेन्शन घ्यायचं नाही आहे. आहे त्या ब्लाऊजमध्ये एकदम फिनिशिंग सुंदर असं कस्टमरला ब्लाऊज शिवून द्यायचं आहे बघा. त्यातून तुमचे आहेत ते कस्टमर आणखी परफेक्ट व्हायला सुरुवात होईल आणि त्यांच्याच ओळखीतून तुम्हाला आणखी दुसरेही कस्टमर नक्कीच जोडतील बघा. आणि आजकाल बघा जरी नवीन ड्रेस घेतलेत, नवीन कोणतीही कपडा प्रकार घेतला तर त्याला डाचून हे घ्यावंच लागतं. ड्रेस असू देत किंवा लहान मुलांचे फ्रॉक असू देत, एखादी दुसरी टीप मारायला आपल्याकडे कपडे येतातच. तर ते कपडे आल्यानंतर तुम्ही आवर्जून कस्टमरना सांगायचं आहे की मी ब्लाऊजही शिवते. म्हणजे जर सणावाराचे जर दिवस असतील तर त्यांना इतर सगळ्यां टेलरकडे त्यावेळेस घाई असणार, म्हणजे अर्जंट ब्लाऊज कोणी शिवून देत नाही. तर अशा वेळेस जर सणावाराच्या टायमाला जर तुम्ही कमी शिलाईमध्ये पटकन आहे तसा अर्जंट ब्लाऊज जर एखाद्या कस्टमरला शिवून दिलात तर तोही तुम्हाला कस्टमर आपोआप जुळून जाईल बघा. पुन्हा ते कस्टमर जर तुमची फिनिशिंग पण सुंदर असेल तर ते तुमच्याकडे शिवायला टाकायला येतील. तर सणवार जेव्हा असतील तर तेव्हा अर्जंट ब्लाऊज एखादा आला तर तो तुम्ही ट्राय करू शकता, तिथून तुमचे कस्टमर नक्कीच वाढतील. आणि आता सगळ्यात शेवटचा असा पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटची टीप, ती म्हणजे आपलं जे बोलणं आहे कस्टमरबरोबर ते एकदम तुमचं विनम्रतेचं किंवा आपुलकीचं असं असलं पाहिजे बघा. जरी त्या कस्टमर तुमच्याकडे ब्लाऊज शिवायला टाकायला आल्या नसल्यात तरीही तुमचं छानसं इम्प्रेशन असं त्यांच्यावरती पडलं पाहिजे. म्हणजे त्या कुठून ना कुठून तरी कधी ना कधीतरी एक महिन्यांनी असू दे, 2 महिन्यांनी असू दे, तुमच्याकडे एखादा ब्लाऊज तर नक्कीच शिवायला टाकायला येतील की जे तुमचं त्यांच्यावर इम्प्रेशन पडलं असेल त्यामुळे. तर आपलं जे बोलणं आहे ते एकदम व्यवस्थित सॉफ्ट असं आपल्या कस्टमरबरोबर ठेवलं पाहिजे बघा. तर त्यातूनही तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर ह्या मी छोट्या छोट्या आज तुम्हाला ज्या टिप्स सांगितल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या असतील तर मला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.